जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? बाळूमामांच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने स्वस्थ असाल, मस्त असाल, मामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. बघा, मला खूप सारे भक्त कमेंट करतात की ताई आम्ही मामांच्या सेवेत आहोत, आम्ही स्वामींचीसुद्धा सेवा करतो, आम्ही बाळूमामांची सेवा करतो आणि सेवा करूनही आमच्या आयुष्यामध्ये दुःख का आहे, आमच्या आयुष्यामध्ये संकटं का आहेत, आम्ही प्रामाणिक राहतो, गर गोरगरिबांना मदत करतो, वडीलधाऱ्या माणसाचा आदर करतो, तरी माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, मला सतत आजारपण असतं, मी सतत आजारी असते किंवा घरातलं कुणीतरी सतत आजारपणामध्ये असतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत वादविवाद, भांडणं, कटकटी, धनहानी होणं, लहान मुलं ऐकत नाहीत, म्हणजे घरातलं संपूर्ण वातावरण हे बिघडलेलं असणं. आम्ही एवढी सेवा करूनही आमचं घर कधीच प्रसन्न राहत नाही किंवा आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक संकटाचा, समस्येचा आम्हाला सामना करावा लागतो. आणि असे काहीतरी सेवेकरी आहेत की या सर्व समस्यांना कंटाळून हे आपल्या मामांची सेवासुद्धा सोडून दिलेली आहेत आणि मामांचीसुद्धा सेवा सोडून दिलेली आहेत. तर तुम्ही असं करू नका, कारण मामांची सेवा क करून आपल्या आयुष्यामध्ये संकटं येत जर असतील तर तुम्ही समजा की ती आपली परीक्षा आहे किंवा आपल्या मागच्या जन्माचं काहीतरी ते वाईट कर्म असावं आणि त्या कर्माचं फळ आपल्याला आज मिळत असेल असं तुम्ही मनाला सांगा. कारण मामांची सेवा केल्याने आयुष्यामध्ये संकटं येतात किंवा येणारी संकटं नाहीशी होतात असं काहीच नसतं. बघा, आयुष्यामध्ये जी संकटे येतात ती आपल्या कर्माचा, ती आपल्या प्रारब्धाचा भाग असतं. मामांची सेवा केली तर ती प्रारब्ध आपल्याला चुकत नाही, प्रारब्ध तर आपल्याला भोगावंच लागतं, तुम्ही कुणाचीही सेवा करा. परंतु एवढा मात्र फरक पडतो की मामांची सेवा केल्याने आपल्या नशिबामध्ये जी काही मोठ्या मोठ्या हानी घडणार होत्या, जे काही विघ्न आपल्यावर येणार होतं, त्या विघ्नाची, त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचं काम आपण ती केलेली सेवा करत असते. म्हणून असं कधीच म्हणू नका की मामांची मी एवढीच सेवा केली तरी माझ्या आयुष्यामध्ये एवढं का दुःख आहे. आयुष्यात संकट आली तर त्या देवाचे आभार माना की बाळूमामा किंवा स्वामी माऊली, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आहात, मी तुमचा सेवेकरी आहे, म्हणून आयुष्यामध्ये या माझ्या घडलेल्या संकटाची तीव्रता तुम्ही कमी केली आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप काही संकटं घडली, म्हणजे अगदी मरण्याच्या स्टेजपर्यंत मी जाऊन परत आली, परंतु मी एकच माझ्या अंतःकरणाला सांगते की खरंच मी जर माझ्या मामांच्या सेवेत नसते, मी जर माझ्या स्वामींच्या सेवेमध्ये नसते तर आज मी राहिलेच नसते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझे अनुभवसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा तुम्ही माझे अनुभव ऐकाल तेव्हा तुम्ही थक्क व्हाल, परंतु मी माझ्या मनाला एकच सांगते की माझ्या आयुष्यात कितीही संकट आली, कितीही दुःख आलं तरी मी माझ्या मामांची आणि माझ्या स्वामींची सेवा मी कधीच सोडणार नाही. कारण बघा, जी माणसं चांगली असतात, प्रामाणिक असतात, तीच माणसं देवाला आवडतात. आणि कधीकधी आपल्या मनामध्ये असं वाटतं की खरंच देव आहे का, की देव माझी प्रार्थना ऐकतो का, किंवा देव वगैरे असलं काहीच नसतं, कारण देव वगैरे असता तर एवढी सेवा करून आयुष्यामध्ये संकटच आली नसती, असं म्हणू नका. हा गैरसमज तुम्ही दूर करा, कारण देव कुठल्या वेळी परीक्षा घेईल आणि कुठल्या वेळी तुमच्या मदतीला धावून येईल हे कधीच सांगता येत नसतं. बघा, म्हणूनच म्हणतात जी चांगली माणसं असतात ती माणसालाही आवडतात आणि देवालाही आवडतात. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, परंतु आपल्या नशिबामध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडणारच आहेत, म्हणून तुम्ही देवाला कुठल्याही प्रकारचा दोष देऊ नका.
आपल्या आपण मामांच्या सेवेमध्ये आहोत, आपण स्वामींच्या सेवेमध्ये आहोत, म्हणून आपल्या भाग्यामध्ये नियतीनं असं लिहिलं असेल की आपला मृत्यू अटळ आहे, तर त्या मृत्यूतून टाळण्याचं काम, मृत्यूमधून वाचवण्याचं काम, त्या अपघातामधून वाचवण्याचं काम आपले स्वामी माऊली आणि बाळूमामा करत असतात. म्हणून ज्यावेळेस आयुष्यामध्ये मोठा अपघात घडेल त्यावेळेस म्हणा की आज माझा मृत्यू अटळ इथे सत्य होता, परंतु आज मी मामांच्या सेवेत, स्वामींच्या सेवेत असल्यामुळे माझा मृत्यू वाचला, टळला असं मनाला सांगत चला. किंवा दो देवाला अशा प्रकारचा दोष देऊ नका की मी एवढी सेवा करूनही माझ्या आयुष्यामध्ये संकट आहेत, विघ्न आहेत आणि मग मी सेवा करतो, याचा मा यामध्ये माझा काय फायदा आहे, कारण सेवा करून काहीच होत नाही, तुम्ही असं म्हणू नका. कारण जेव्हा आपण मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून सेवा करतो त्यावेळेस देव आपली परीक्षा नक्कीच पाहत असतो. मी मामांना प्रत्येक वेळी एकच सांगते की बाळूमामा माझी कितीही परीक्षा घ्या, मी मामांना आणि स्वामींना एकच सांगते, माझी कितीही परीक्षा घ्या, माझं माझ्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, परंतु तुमचा जो हात मी धरला आहे तो हात मी कधीच सोडणार नाही. आणि तुमची जी मी सेवा करते, जी तुम्ही माझ्याकडून सेवा करून घेता ती अशाच प्रकारे सेवा करून घ्या आणि तुमच्या माझ्या नात्यामध्ये कधीच खंड पडू देऊ नका. हेच मी बाळूमामांना आणि स्वामी समर्थ महाराजांना याचीच मी विनंती करत राहते, हीच मी दररोज सकाळ संध्याकाळ प्रार्थना करत राहते. म्हणून बघा, आयुष्यामध्ये कितीही संकट आली, दुःख आले तर कधीच मी सेवा करत आहे म्हणून असं होत आहे म्हणून देवाची सेवा तुम्ही कधीच सोडू नका किंवा देवाला कधीच दोष देऊ नका. आपल्या कर्माकडं पहा, कर्म व्यवस्थित नीट करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात कितीही संकट आले तरी विश्वास मात्र डगमगू देऊ नका, कारण देव हा सदैव आपल्या पाठीशी असतो. आपले बाळूमामा नेहमी आपल्या सोबत असतात. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ.